हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण रोज इतर जे ब्लॉग शूट करतो ना, त्याच्यापेक्षा आजचा ब्लॉग खूप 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 जास्त स्पेशल आहे, कारण की तुमचा आमचा सगळ्यांचा आवडीचा गणपती बाप्पा आज प्रत्येकाच्या घरी येणार आहे. तर तशाच पद्धतीने ना तो आमच्यासुद्धा घरी येतो, तर त्याची खूप सगळी तयारी असते अर्थातच. तर त्याच्यामुळे ना आज सगळी कामं लवकर लवकर उरकून घेणार आहोत. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं, गणपती बाप्पाचं आमचं डेकोरेशनसुद्धा करायचं राहिले, तर तिथपासून आज आमची तयारी आहे. चला तर मग नेहमीप्रमाणेच आजचा ब्लॉगसुद्धा खूप जास्त असा मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया.
आमची आता हां
खांद्यावर.
नाही, खरंच मला वाटलं इथून स्थिती आहे.
ए माकडा.
खरंच येऊ
पैसा.
रानू, रानू बघा आमचा किती लवकर उठलाय आज.
पैसा पैसा चकून
किती लवकर उठला रानू तू?
सात
कशासाठी उठला लवकर?
सांगितलं.
होय रे.
सगळं बघून उठला.
आ आ, आ.
सगळं बघून उठला.
सगळं बघून? काय बघून?
डेकोरेशन करायचं म्हणून.
मग काय, रानूला आज खूप काम आहे.
कुठं करायचं डेकोरेशन? वरती का इथं?
गौरायांचं तर वरच करावं लागेल गणपती, इथंच खाली का तर रोज परत 10 दिवस कुठं वर आरतीला आहे की नाही?
हां.
राधिकाचं कशी चालली आवरावरी? मग राधा, झालं का तयारी बाप्पाच्या आगमनाची? राधाने तरी खतरनाक तयारी केली, पण आमचं कसं असतं, आमचं गौरायांचं जास्त असतं. <laughs> अय राधा.
काय? बोला.
अगं तुला बोलतात लोक आणि तू पुढं पुढं पळतेस.
ऐका ना मला, कॅमेरा बंद केला तर बोलायला येते.
बरं, बंद केलाय असं समज आणि बोल. सध्या कसं आहे माहितीये का, पावसाचं वातावरणच असं आहे, आम्हाला असे कपडे वाळू घालावे लागतात. आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच घालावे लागतात.
चला, तुमच्या नवरोबाला जायचं.
सध्या सध्या राधा डाएटवर आहे, तुम्हाला काही फरक वाटतोय का?
काहीच नाही करत.
कोणाच्या कानातलं?
ह्याच्या कानातलं.
हा.
काय म्हणते जातं सांग. दोन दगड आहेत दोन्हीकडे, जाम असं गोल गोल नाही का?
हा हा.
ते मध्ये बाहेर निघत नाही. इकडे एक दगड आहे, इकडे एक दगड आहे, गोल गोल झाले.
होय.
ते निघत नाही म्हणते, जाम झाले असं.
नाही देत नानांना, नवीन आण मग. तसं ओढू नको रानू, त्याच्या आट्या म्हणजे असं ओढल्यावर पण निघतील ना.
दोन दगड. ते म्हणजे दगड झाले गोल गोल असे, ते निघत नाही असं. जाम झाले.
भाजी गेली का?
माझी भाजी नाही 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 जाणार. राधाच्या नादात माझ्या पाण्याला उकळी आली. तर इथं आहे ना गवार केलेली आहे. आता तुम्ही म्हणताल आजच्या दिवशी गवार, तर आता हा आमचा सकाळचा स्वयंपाक चाललाय आणि गणपती बाप्पासाठी थोड्या वेळानं स्पेशल असा स्वयंपाक होईल. अगोदर म्हणजे जसं की मगाशी म्हटलं, थोडासा उशीर आहे गणपती आणायला, तर त्याच्यामुळे स्वयंपाक पण त्याचा नंतरच छान ताजा ताजा.
गणपती आणायला एवढं लवकर?
हम्म.
माणसांनी दुकानात उघडू द्या.
तुमचं तर काय उरका ना, म्हणलं आपलं आपण जाऊ.
होय. तर इकडं बघा ह्यांचं कसं चाललंय. आज गणपती बाप्पा आणायचे आणि हे चालले ड्युटीला. हा,
ड्युटीला गेलं तर बाकीच्यांना गणपती बनवून येडा देतात ना.
होय.
हम्म.
सई बघा कशी मदत करते डॅडींना. दे सई, परत ते उलगडणारच आहेत.
चटणीचा रुमाल, चटणीचा रुमाल आहे.
हा.
कशाचा?
चटणी.
चटणी कलर लागलाय.
कलर लागलाय.
बरं चला या लवकर.
चलो.
आता हे आल्यानंतर आमचा बाप्पा येणार आहे.
संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, पण एक 4-5 वाजेपर्यंत.
हा.
आमची घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि आता आपण तयारी करणार आहोत डेकोरेशनची. तर काय होतं माहिती आहे का, आम्ही वरती गौराया बसवतोय म्हणजे गेल्या वर्षीपासून, कारण की वरती प्रशस्त जागा आहे आणि खाली काय होतं मग आपल्याला जसं हवं तसं डेकोरेशन करता येत नाही, थोडंसं आईस पाईस म्हणतो ना तशा पद्धतीचं. मग हॉल छोटा आहे तर थोडीशी जागा मग कमी पडते, तर त्याच्यामुळे गेल्या वर्षीपासून वरती करतोय. आणि गणपती बाप्पाचं काय होतं माहितीये का, गौराया असतात 3च दिवसाच्या. आता बरेचसे जण जिथं गौराया आहेत ना तिथंच गणपतीची पण तयारी वगैरे करतात आणि तिथंच बसवतात ते. पण आमचं देवघर खाली आहे आणि आम्ही सोयीनुसार वरच्या रूममध्ये गौराया बसवतो. पण मग काय होतं, रोज सकाळ संध्याकाळ तो असं आता 10 दिवस आपल्या डोळ्यासमोर असल्यावर ते छान वाटतं, प्रसन्न वाटतं. मग जेव्हा आपण वरती जाईल तेव्हाच त्याला दिवाबत्ती वगैरे होणार. तर त्याच्यामुळे तसं नाही, आम्ही गणपती इथं खाली आमच्या देवघरामध्ये बसवतो आणि वरती गौराया असतात. तर आता तुम्हाला अगोदर दाखवते कसं आहे माहितीये का, रेग्युलर पण आहे ना सगळं स्वच्छ जिकडं तिकडं नीटनीटकं असतं, पण सण येणार म्हटलं की हा बॉक्स काढ, ते बॉक्स काढ, हे काढ, ते काढ आणि परत गडबडीत आपण आहे तसं ते ठेवून देतो. तर इथं आता गणपती बाप्पाचा आपल्याला सेटअप तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आहे ना हे पूर्ण देवघर जे आहे ना ते स्वच्छ करूयात.
मोकळं करू.
मोकळं.
कपाट काढू, देवघर काढू, खिडकी काढू.
हां हो, लय हुशार होशील कपाट काढू नाही, फक्त इथले हे एवढा पसारा काढू, देवघर स्वच्छ पुसून घेऊयात, इथले खिडकीतला थोडासा पसारा आवरूयात. रानू आज आणणार ना बाप्पा?
ए गणपती बाप्पा उचला आणि.
आमचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
आणि गणपती पण आला.
ही पार्वती आहे, गणपती नाही. तर बघा, आता तुम्हाला वाटलं असेल मगाशी यांनी असं असं डेकोरेशन केलं आणि आता हे सगळं मटेरियल कुठून आलं, तर काय माहिती आहे का, आमचे म्हणजे आता भैयाच मी त्यांना म्हणते, तर शेजारचे भैया आहेत, तर त्यांनी त्यांचं आहे ना स्वतःचं डेकोरेशनचं आहे, अनुश्री डेकोरेटर्स म्हणून. तर आहे ना मग त्यांनी आलते आणि त्यांनी मग आम्हाला हे सगळ्या एक्स्ट्राच्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर कसं कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. राधिकाला छत्री कशी दिसतेय किंवा छत्री खाली राधिका कशी दिसते किंवा राधिकाच्या वरती छत्री कशी दिसतेय हे सुद्धा सांगा. आणि इकडे बघा हा रानू, रानूनी आमचा रानूची तर हीच छत्री घेऊन आम्ही पावसात जातो माहितीये का, हो की नाही रे रानू?
काढा ना एक फोटो, स्टेटस ठेवायला होईल.
तर आता सध्या आहे ना माझं चाललेत मोदक. आणि मोदक आता तुम्ही म्हणाल की बाबा उकडीचे, तर आमच्या इथे ना म्हणजे सगळ्यात पहिल्या दिवशी तरी अशा पद्धतीचे पारंपरिक आमच्या इथल्या भागामध्ये हे तळणीचे मोदक केले जातात. तर त्यामुळे आज मी हे तळणीचे मोदक करते. बाप्पाला तर काय रोज एक नवीन प्रकार हवा असतो, तर त्याच्यामुळे तशा पद्धतीचे मोदकसुद्धा होतील. पण आज आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं होतात त्या पद्धतीचे मोदक मी तयार करत आहे. आणि याच्या आतमध्ये मात्र सारण जे आहे ना ते मी खव्याचं, ओला नारळ आणि म्हणजे असं बाकीचं सगळं गूळ, खसखस हे सगळं पदार्थ घालून तयार केलेलं आहे. हा तर छोटाच आणला.
गणपती बाप्पाच्या हिशोबाने.
<laughs> आता आलेत, आता इथनं पुढं जायचे. किती वाजले? हा
वाजले किती? 4 बरोबर.
सय्या, ओके सगळं उचला चला. रानू,
वा, छान मेकअप केलाय.
म्हणलं का नाही डॅडी 4 वाजताच येणार.
सईचा मेकअप अर्धाच झाला की पण त्या नादात.
होय सई दीदी.
रानू इकडे ये.
एवढं सगळं सामान घेऊन चक्कल यायला लागली.
अरे बसला होता का?
रानू इकडे दाखव तू कसं दिसतोय.
नको तर चक्कल आणायला लागली, एवढं सगळं सामान
बाप्पाचं डेकोरेशन झालं, स्वयंपाक झाला, आगमनाची सगळी तयारी झाली आणि गणपती बाप्पाला घेऊन यायला चाललेले आहेत हे चौघ जण.
पीस डोक्यावर टाकायचा.
ठीक आहे सई, हा झाकून आणायचं.
चलो.
दिलं ना डॅडी पाहिजे.
सई तू कुठला घालतीये? हा नाही सई. रानू ऐ, तू गणपती बाप्पासाठी फुगे उडवणार आहे काय?
हा.
हा कसे?
आम्हाला छोटा आणायचा आहे.
दाखव.
इकडे बघ सय्या.
मग एक छोटा कपडा दे ना.
हा
आमचा छोटा कपडा टाकायला. आम्हाला पण
कसं उडवी नाही दाखव.
रानू इकडे बघ.
मी नाही उडणार, मी उडणार, मी नाही उडणार.
<laughs> एकटाच उडव. चला आता हे चालले तोपर्यंत मी तयार होते. इकडे बघ राधा, मी तयार होते म्हणण्याचं कारण आहे ना राधिकाचं, मी पोरांना आवरत होते तेव्हापासूनच राधिकाचा मेकअप चाललेला आहे. आणि सध्या तिचं स्नॅपच ना, हा स्नॅपवरती छोटे छोटे स्नॅप घ्यायचं चाललेलं आहे. इकडं बघ, कुठं गेली नथ?
गाडली.
चला आई, तुम्ही पण साडी नेसा, तयार व्हा, मी पण तयार होते. तर फायनली इथं तुम्ही बघू शकता तयार झालेले आहे मी सुद्धा. आई पण तुम्हाला दाखवते, आई बाहेर आहेत आणि गाडीचा हॉर्न वाजतोय. आता जातो बाप्पाला घ्यायला. सईचा डान्स चाललाय का? इथं बघा आई बसलेल्या आहेत आवरून आणि सई गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सईचा चाललाय डान्स. रानू
गणपती आला, गणपती आला मम्मा.
होय.
बाप्पा तुझ्या येण्याने वाटते मजा, तू आहे देवांचा देव.
टोपी टोप्या घाला की. रानू, आवडला का तुला गणपती बाप्पा? होय रे.
काय ते वाजवायला ते आणले?
गेल्या वर्षी होतच आहे, आता ते वाजवणारच नाही भेटले, काय करणार कसं?
जा ताटांचं वाजवायला जा घरात घेऊन यायचं.
लय टाट्याने वाजवायला.
ती कामाचं
तुझा दररोजचा डीजे असतो की रे?
त्याला का नाही मोबाईल द्यायचा घरात गेल्या वाजवायला.
काय झालंय त्या गोंधळाला? काय? हा हा,
वजन लई म्हणतात.
हो ना. नाही.
काय काय
अरे बोल की कोणतरी.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. देव देव गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती. 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4. काय झालं?